शिंदे गटाच्या अधिकाऱ्याच्या वडिलांच्या ऑपरेशनमध्ये मृत्यू, पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात तोडफोड. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात एका व्यक्तीचा शस्त्रक्रियेदरम्यान मृत्यू झाल्यामुळे संतापलेल्या नातेवाईकांनी शुक्रवारी रुग्णालयाची तोडफोड केली आहे. हडपसर येथे असलेल्या सह्याद्री रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून eknathshinde यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी असलेले अजय सकपाळ यांच्या वडिलांवर उपचार सुरू होते. मात्र बुधवारी शस्त्रक्रियेदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर रुग्णालयातील सपकाळ यांच्या संतापलेल्या नातेवाईकांनी सह्याद्री रुग्णालयात तोडफोड केली. त्यावेळी रुग्णालयाच्या इमारतीच्या दर्शनी भागातील काचा, कचऱ्याचा स्टीलचा डबा लोखंडी वस्तूंच्या साहाय्याने फोडण्यात आला. त्यामुळे रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ काचांचा खच पडला. त्यानंतर मृत रुग्णाच्या नातेवाईकांनी सह्याद्री हॉस्पिटलबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं आणि या सगळ्याबाबत शिंदे गटाचे पदाधिकारी अजय सपकाळ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि त्यांनी म्हटलंय की मी शिंदे गटाचा वैद्यकीय कक्षाचा शहर प्रमुख आहे. माझ्याच बाबतीत ही गोष्ट अशी असेल तर सामान्य लोकांची काय अवस्था असेल? माझ्या वडिलांचं सह्याद्री रुग्णालयात अल्सरचं ऑपरेशन होणार होतं आणि ही फक्त 2 टाक्यांची साधी शस्त्रक्रिया होती. मात्र सह्याद्री रुग्णालयाने हळूहळू माझ्या वडिलांना डॅमेज केलं. हे हॉस्पिटल बकवास आहे, थर्ड क्लास आहे. सह्याद्री रुग्णालयावर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची eknathshinde साहेबांकडे मागणी आहे. तोपर्यंत आम्ही रुग्णालयाबाहेरून उठणार नाही, अशी आक्रमक भूमिका अजय सपकाळ यांनी घेतली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.